सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ पारंपरिक वाद्यासह मिरवणूक सगळ्या नवरात्र मंडळाच्या पदाधिकारी व अध्यक्षांनी करायला पाहिजे अपेक्षित, त्याप्रमाणे त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे. आज मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाची सुरुवात मंगळवारपेठ पोलीस चौकी या मार्गातून या उद्घाटन प्रमुख मान्यवर म्हणून एम राजकुमार सर, सोलापूर शहर पोलीस आयुक्त, तसेच आपले शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक व देवेंद्रदादा कोठे शहर मध्यचे आमदार आणि दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन कार्यक्रम संपन्न होणार आहे.
मध्यवर्ती अंतर्गत नेमके किती मंडळ आहे?
मध्यवर्ती अंतर्गत 25 ते 30 मंडळ आहेत.
महापालिकेच्या वतीने पूर्ण काळजी घेण्यात आली आहे का रस्त्याची, खड्ड्याची वगैरे?
मानावं तशी काळजी घेता आली नाही. आम्ही आता आज 4 ते 5 वाजेपर्यंत त्यांना टायमिंग आहे, जर होता येईल तेवढे कामे पूर्ण करून घेण्याचे. तर उद्या सकाळी पासून मिरवणूक चालू होतात. सोलापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रावर जी महाराष्ट्रावर अतिवृष्टी झाली, आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलंय की आपण कुठलाही चुकीचा प्रसंग घडवू नका, कुठला चुकीचाही निर्णय घेऊ नका. ही जगन्माता आहे, आपल्याला तारणारी आहे. येणाऱ्या काळामधून आम्ही सुद्धा सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्राच्या माध्यमातून 200 कुटुंबांना किट वाटप करणार आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्क.